रिसोड तालुक्यातील मसलापेण येथे जप्त केलेला रेतीसाठा दहा घरकुल लाभार्थ्यांना महसूल प्रशासनाच्या वतीने मोफत वितरित. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल प्रशासनाने अठरा मेच्या रात्री रिसोड तालुक्यातील मसलापेण येथे ब्रास रेतीचा बेवारस साठा जप्त केला होता. जप्त केलेला रेतीचा बेवारस साठा महसूल प्रशासनाने स्थानिक ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिला होता. एकोणीस मेच्या सकाळी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी संतोष लोखंडे, सरपंच वानरे, पोलीस पाटील संतोष तहकीक, ग्राम महसूल अधिकारी सुनंदा प्रसाद अंभोरे, एस एन उईके महसूल सेवक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीमध्ये र- मधुकर पडघान, गणेश पडघान, रामदास पडघान, भागवत पडघान, बेबीताई अंभोरे, लक्ष्मण श्रीनाथ, मधुकर रामजी पडघान, बालाजी तहकीक, कौशल्या पडधा पडघान, भागवत कळासरे इत्यादी दहा घरकुल लाभार्थ्यांना प्रत्येकी एक ब्रास रेती मोफत वितरित करण्यात आली. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळाल्यामुळे त्यांच्या स्वप्नातील घर पूर्ण होण्याच्या अपेक्षा पल्लवित झाल्या असून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या या संकल्पनेमुळे महसूल प्रशासन सकारात्मक पावले उचल उचलत असल्याचं दिसत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.